उंबऱ्यात आले हसणारे मोर पीस, ज्ञानात ऐकुनी हो अमृताचा विस.
केशराचे जिरे तिथे होते औक्षण.
आज रांगोळी गुंफिते भविष्याची गुंफण.
रोजची सकाळ अशी.
कधी लागू नये तृष्णा.
भेटायला येतो.
अरे योजना आली रे, योजना आली, योजना. अरे हागणदारी मुक्त गाव, संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान. अरे बाबू, आता तरी जोरात किती चला.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
एक बार जिसमें थोड़ी सी पीली बेहोश हो गया.
तुला सांगतो मी थोडं, जरा ऐकून घे येड, दारू पिऊन सडत आतड, नशा दारूची दारूची आता तरी सोड.
कधी ताईक होणार नवरी, फुला फुलाच्या बांधून माळा, मंडप घाला दारी.
आली या गावात राजभवनात. आली या गावात राजभवनात, सजली चांदणी चमकी उन्हात, पोराला न्यायला पोरगी दारात.
काय रे दाम्या, कसला विचार करतोय? काय झालं?
अरे काय नाही र, माझी पण लेक लग्नाची हाय. 4 वर्ष झाली लग्न जमेना. हुंड्याला पायका नाय आणि शेतीत बी पिकाना.
अरे कायला काळजी करतो लेका, होईल समजा ठीक. त्यो आहे की वरी सर्व सावरायला. बर बर, चल मी चाललो शेताकडे.
दूर दूर चालली आज माझी सावली, कशी सांज उरी
धनी, अव धनी, कुठे चाललात? बाबा, ओ बाबा, घरी या ना.
दुःख झाले सोबती, उरलो हरलो.
अरे बाबा, येडा का खुळा तू? काय करतोय लेका? तू जर आत्महत्या केली तर तुझ्या सोन्यासारख्या लेकराकडे कोण बघल? जरा तुझ्या लेकरा बाळाचा विचार कर. आम्ही हाव की तुझ्या सोबत.
तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही जगायचं का नाही ते. शेपूट हलवून हलवून म्हैस दमती, पण पाठीवरचा कावळा उडत नाही. तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. गोचिडासारखे चिटकून बसले सातबाराला सावकार. आभाळ वाहतंय सावत राईवानी. दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय. शेताचा मसणवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही.
मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका.
मी म्हणेल जय जवान, तुम्ही म्हणायचं.